जय भीम, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेने साबित करून दाखवलेलं आहे की ज्या ज्यावेळी आमच्या अस्मितेवरती घाव घालण्याचा प्रकार घडेल त्या त्यावेळी आम्ही अशाच लाखोच्या संख्येने एकत्र येऊन आम्ही आमचे हक्क हे पदरामध्ये पाडून घेऊ. आजचं आंदोलन हे यशस्वी झालं, मात्र दुसरी एक गोष्ट आहे की आजचं आंदोलन हे शांततामयरित्या काढण्यात आलेलं होतं. आजच्या आंदोलनामध्ये कोणत्याही नेत्याने पुरस्कृत केलेलं आंदोलन नव्हतं. त्याचप्रमाणे आजचं आंदोलन कुठल्याही राजकीय पक्षाने किंवा कुठल्याही संघटनेने आयोजित केलेलं नसताना देखील एकाएकी या ठिकाणी 10 लाखाच्या आसपास आंबेडकरी जनता ही शांततामयरित्या एकत्र येऊन आपल्या मागण्यांसाठी लढताना आज आपल्याला दिसलेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी एक बुद्ध लेणी आहे. या बुद्ध लेणीच्या पायथ्याशी एक बुद्ध विहार आहे. हे बुद्ध विहार साधारणपणे 60 ते 70 वर्षापासून त्या ठिकाणी उपस्थित आहे. मात्र गेल्या काही दिवसापूर्वी एक जनहित याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल करण्यात आली आणि या औरंगाबाद खंडपीठामध्ये जी जनहित याचिका दाखल करण्यात आली त्याचा जो निर्णय आला यावरून पोलिसांनी त्या ठिकाणी एक पत्रक चिपकवलं. या पत्रकामध्ये असं लिहिण्यात आलं की हे जे बुद्धविहार आहे हे बुद्धविहार अतिक्रमित करण्यात आलेलं आहे किंवा अतिक्रमण करून या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. येणाऱ्या काही दिवसानंतर हे अतिक्रमण केलेलं बुद्धविहार तुम्ही स्वतः काढून घ्या, नाहीतर सरकारी यंत्रणा लावून आम्ही ते बुद्धविहार निष्कासित करू. हे पत्रक सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याच्या नंतर स्थानिक भिक्खू संघ, आंबेडकरी जनता, आंबेडकरी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे बुद्ध अनुयायी त्या ठिकाणी एकत्र आले आणि त्यांनी या पत्रकाचा जाब आजच्या आंदोलनामधून सरकारला विचारलेला आहे. तसं पाहिलं तर आजच्या आंदोलनामध्ये भरपूर साऱ्या लोकांनी कष्ट घेतलेले आहे. हे कष्ट साधेसुधे नसून ज्याप्रमाणे आंबेडकरी जनतेचं आंदोलन असतं, आंबेडकरी जनतेचं आंदोलन हे कुठल्याही बिर्याणीवरती किंवा वडापावरती चालत नाही. आंबेडकरी जनतेने आजपर्यंत जेवढी काही आंदोलन केलेले आहेत, मोर्चे केलेले आहेत, हे स्वतःच्या भाकरीच्या तुकड्यावरती केलेले आहेत. कुणाच्याही लोभाला किंवा कुणाच्याही आमिषाला बळी पडून आजचं आंदोलन जाहीर करण्यात आलेलं नव्हतं. आजच्या आंदोलनाचं नेतृत्व हे आदरणीय भिक्खू संघ यांच्या मार्फत करण्यात आलं. भिक्खू संघाच्या माध्यमातून क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी हा लॉंग मार्च किंवा या ठिकाणी हा संपूर्ण मोर्चा आयोजित आणि नियोजित करण्यात आलेला होता. या आंदोलनामध्ये स्थानिक छत्रपती संभाजीनगरामधील जेवढे काही आंबेडकरी चळवळीमधील कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, संघटनेचे लीडर असतील, त्याचप्रमाणे भिक्खू संघ असेल, जो भिक्खू संघ जिल्ह्याच्या बाहेरून आलेला होता, या सगळ्याच लोकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आजच्या दिवशी लोकांनी कामावरती सुट्ट्या टाकलेल्या होत्या. त्याचप्रमाणे आपल्या मुलाबाळांना शाळेमध्ये जाण्यासाठी त्यांनी रोखलेलं होतं. काही ठिकाणी काही शाळांना, काही कॉलेजेसला सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत, अशा प्रकारची देखील सोशल मीडियावरती पोस्ट आलेली होती. मात्र त्याला कुठल्याच प्रकारचा आधारभूत नसल्यामुळे त्याच्यावरती भाष्य करणं योग्य राहणार नाही. मात्र दस्तूर खुद्द भरपूर साऱ्या लोकांनी कामाला सुट्ट्या मारल्या. त्याचप्रमाणे जेवढे काही गोष्टी असतील या गोष्टींना बाजूला सारून त्यांनी आजच्या आंदोलनामध्ये सक्रिय असा पाठिंबा दर्शवला. सकाळी 10 वाजल्यापासून या आंदोलनाला लोकांची येण्याची रीघ ही वाढत चाललेली होती. क्रांती चौकामध्ये साधारणपणे पांढरे शुभ्र वस्त्र, हातामध्ये पंचशिलाचा ध्वज, काही लोकांनी हातामध्ये निळा ध्वज, त्याचप्रमाणे आपापल्या पद्धतीने मिळेल त्या साधनांचा उपयोग करून क्रांती चौकामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून लोकांची रीघ आणि लाईन ही सुरुवात होण्यास सुरुवात झालेली होती. साधारणपणे 12-12:15च्या आसपास <clears throat> त्या ठिकाणातून मोर्चाचा मार्गक्रम सुरू झालं आणि बघता बघता ही जनता जेव्हा मेन छत्रपती संभाजीनगराच्या मेन चौकामध्ये आली तेव्हा ते दृश्य अत्यंत विहंगमय झालेलं होतं. दोन्ही बाजूला जेव्हा त्या ठिकाणातील मोर्चाची जेव्हा व्हिडिओ शूटिंग करण्यात आली तेव्हा लांबच्या लांब रांगा आणि ती रांग संपतानाच आपल्याला दिसत नव्हती. साधारणपणे असं म्हणतात की या ठिकाणी 2.5 किलोमीटर आणि या ठिकाणी 2.5 किलोमीटर आणि त्याच्याही पुढे पांढरे शुभ्र परिधान केलेले वस्त्र एवढा मोठा जमावडा हा आजच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहिलेला होता. सगळेजण शांततामय एकामागून एक पुढे चालत होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषणा देत होते. त्याचप्रमाणे तथागत बुद्ध भगवान यांच्या जयघोषणा देत होते. भिक्खू संघाच्या जयघोषणा देत एक एक जण पुढे पुढे पावलं टाकत होता. ज्यावेळी हे आंदोलन ज्या स्टेजपर्यंत पोहोचलं त्यावेळी आदरणीय भिक्खू संघाच्या माध्यमातून बुद्धवंदना घेण्यात आली आणि ठरवल्याप्रमाणे हे आंदोलन ठरवण्याच्या पूर्वीच आदरणीय भिक्खू विशुद्धानंदजी महास्थवीर यांनी सांगितलेलं होतं की हे आंदोलन, हा मोर्चा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीने घोषित केलेला नाही, कुठल्याही संघटनेने हा घोषित केलेला नाही. हा जो काही मोर्चा आहे हा मोर्चा भिक्खू संघाच्या नियंत्रणाखाली करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे स्टेजवरती जर तुम्ही पाहिलं तर आदरणीय भिक्खू संघ होता, त्याच्या खाली स्थानिक पातळीवरतील जेवढे काही आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते होते ते शांततामय उभे होते आणि समोर भला मोठा असा आंबेडकरी जनसागर स्थानिक पातळीवरती मांड्या घालून बसलेला होता. भिक्खू संघाच्या माध्यमातून बुद्धवंदना घेण्यात आली आणि भिक्खू संघाच्या माध्यमातून आदरणीय विशुद्धानंद भंतेजी यांनी छोटेखानी त्या ठिकाणी भाषण केलं आणि आपलं मत त्यांनी त्या ठिकाणी प्रकट केलं.
भिक्खू संघाने आजचं जे काही आंदोलन उपस्थित केलं याच्यावरून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आजही भिक्खू संघाच्या पाठीशी आंबेडकरी जनता, त्याचप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना मानणारी जनता, त्यांना मानणारे अनुयायी आजही त्यांच्या मागे पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहताना आपण पाहतो. भिक्खू संघाने फक्त एक इशारा दिला आणि लोकांनी आपल्या हातामधील कामधाम सोडून आजच्या आंदोलनाला उपस्थिती लावलेली आज आपण पाहिलेली आहे. आजच्या आंदोलनामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचा कुठलाच झेंडा नव्हता, त्याचप्रमाणे कुठल्याच पॉलिटिकल पार्टीच्या नेत्याची जयघोषणा नव्हती, त्याचप्रमाणे कुठल्याच संघटनेचा झेंडा नव्हता आणि कुठल्याच संघटनेच्या जयघोषणा या आजच्या आंदोलनामध्ये देण्यात आलेल्या नव्हत्या. 2018 साली ज्यावेळी भीमा कोरेगाव या ठिकाणाची घटना घडली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे आंदोलन झालेलं होतं त्याच्यानंतर आज औरंगाबादमध्ये भला मोठा असा आपल्यांना आंबेडकरी जनसागर हा आपल्यांना उसळलेला दिसतो. भरपूर साऱ्या न्यूज चॅनलने, त्याचप्रमाणे यूट्यूबरने, सोशल मीडियातील काही लोकांनी आजचा जनसागर हा आपापल्या पद्धतीने आपापल्या कॅमेरामध्ये कैद केला. भरपूर साऱ्या न्यूज चॅनलने आपापल्या पद्धतीने बातम्या लावल्या. उद्याच्या येणाऱ्या वर्तमानपत्रामध्ये देखील या प्रकारच्या बातम्या या छापून येणार आहेत की कशा प्रकारे आंबेडकरी जनता ही शांततामय एकत्र आली आणि शांततामयरित्याने त्यांनी त्यांच्या मागण्या कशा आपल्या पदरामध्ये पाडून घेतलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी धन्यवाद देईल आदरणीय भिक्खू संघाचं, त्याचप्रमाणे स्थानिक पातळीवरील त्या आणि जिल्ह्याच्या बाहेरून जेवढे काही आदरणीय भिक्खू संघ आलेले होते त्यांचं मी आभार प्रकट करीन. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरील आंबेडकरी चळवळीमधील कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, संघटनेचे नेते असतील, कार्यकर्ते असतील आणि ज्या ज्या लोकांनी आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने या आंदोलन यशस्वी करण्यासाठी कष्ट घेतले, आपापल्या परीने आपापल्या विभागामध्ये, आपापल्या नगरामध्ये, आपापल्या वॉर्डमध्ये छोटेखानी सभा भरवून, छोटेखानी सभेच्या माध्यमातून या मोर्चाचं आयोजन करून लोकांना एकत्र येण्यासाठी प्रयत्न केलं. ज्या ज्या लोकांनी आजच्या आंदोलनासाठी कष्ट घेतलं त्या सगळ्यांचंच आभार.